नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज सुरेश भटांची एक अत्यंत भावनिक अशी कविता सादर करते. आपल्या सर्वांनाच आयुष्य जगताना कुठल्या ना कुठल्या वळणावर या भावना उत्पन्न होतात. बघूया ते काय म्हणतात. <clears throat> मी कुणाला कळलो नाही, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोणी असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळालो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी न सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, पण मी कोणाला कळलोच नाही. मी कोणाला कळलोच नाही. धन्यवाद.